आणखी एक मोठी बातमी राज्यातून, राधाकृष्ण विखे पाटलांचं निदान आज तरी काही ठरणार का असा प्रश्न आता विचारण्याचं कारण ते म्हणजे विखे पाटील यापूर्वी 2 ते 3 वेळा भूमिका जाहीर करण्याबाबत बोलले, मात्र त्यांनी आपली भूमिका काही जाहीर केली नाही आणि नगरमध्ये जयंत ससाणे यांच्या बैठकीमध्ये उपस्थित राहत त्यांनी स्वपक्षीयांना धक्का दिला होता. तर यावेळी बोलताना त्यांनी शरद पवार आणि बाळासाहेब थोरात यांच्यावरती देखील टीका केली होती. तर आता नेमकी आज तरी त्यांची भूमिका स्पष्ट ते करणार का? आता उद्या माझी भूमिका म्हणजे आज भूमिका स्पष्ट करणार असं विखे पाटील काल म्हणाले होते, त्यामुळे आता ते काय भूमिका स्पष्ट करतात याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय.
जे काही घटनाक्रम जर आपण सगळा पाहिला तर एकूणच काही उतावळे झालेले लोक आपल्या जिल्ह्यामध्ये आहेत. कधी एकदा विखेंना बाजूला करतो आणि कधी आम्ही जिल्ह्याचे नेते होतो, अशी काही लोकांना घाई झालेली आहे. खरं म्हणजे त्यांना हे समजलं पाहिजे की वरून असे कोणी नेते होत नाही, लोकांनी तुम्हाला नेता समजला पाहिजे हे त्यांना समजत नाही. त्यामुळं किती त्यांनी कोणाला बाजूला करायचा प्रयत्न केला, जोपर्यंत जनतेचा आमच्यावर विश्वास आहे तोपर्यंत मला असं वाटतं की तुमच्या विश्वासाला पात्र राहण्याचं कामच आम्ही निश्चितपणे करू. जो आदरणीय खासदार बाळासाहेब विखे पाटलांनी विचार दिलेला तो पुढे घेऊन जायचा आहे. आणि या सगळ्या विचार करताना आपण सगळ्यांनी एक संघपणे राहा, एक संघपणे भूमिका घेऊ आपण, आणि जी भूमिका घेऊ ती तडीला नेण्याचं काम ते शेवटपर्यंत ते अंतिम ध्येय आपल्याला जे गाठायचं आहे त्याच्यामध्ये विजय आपल्याला मिळालाच पाहिजे, हे आपण मनोमन आपल्यामध्ये निश्चय करा आणि उद्या आपण त्या संदर्भात निर्णय करू अशी आपल्याला खात्री देतो.
बरं, आता याच संदर्भातली माहिती आपण घेणार आहोत. मनोज गाडेकर आमचे प्रतिनिधी आहेत फोनलाईनवरती. मनोज, काही कळतंय का राधाकृष्ण विखे पाटील आपली भूमिका नेमकी स्पष्ट तरी कधी करणार?
होय, त्यांनी काल जो दिवंगत नेते जयंत ससाणे आहेत त्यांच्या मेळाव्यामध्ये सांगितलं होतं की मी माझी भूमिका म्हणजे मी कोणत्या उमेदवाराला पाठिंबा देणार किंवा कोणाला मतदान करायचंय ही भूमिका जी आहे ती स्पष्ट करणार. मात्र आज कुठेतरी विखे पाटील सकाळपासूनच कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी घेत आहेत. जर आपण बघितलं तर दक्षिणेतली जी निवडणूक होती नगर दक्षिणेतली, त्या ठिकाणी विखे पवार अशी एकंदरीत जी लढाई होती ती दिसून येत होती. मात्र शिर्डी लोकसभेमध्ये थेट विखे आणि थोरात यांच्यातच जी लढाई आहे ती दिसून येत आहे. कारण थोरात जे आहेत ते विखे विरोधकांना त्यांनी एकवटवलं आहे आणि राष्ट्रवादी असेल, इतर नेते असतील, थोरातांनी त्यांचा जो भूमिका आहे ती विखेंविरोधातच राहिली.
बर जी
त्यांचे बॅनरवर कुठेही विखे पाटलांचे फोटो नव्हते, त्यामुळे स्वतःच्या पक्षावरच राधाकृष्ण विखे पाटील नाराज आहेत. आणि स्वकीयांनीच मला ज्यावेळेस माझ्या मुलाला उमेदवारी पाहिजे होती त्यावेळेस मला उमेदवारी देण्यासाठी कोणी प्रयत्न केला नाही.
बरं, आणि मनोज, प्रश्न हाच आहे की आज तरी आता ते त्यांची भूमिका सांगतात का, स्पष्ट करतात का? धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी आणि अपडेट आपण घेत राहूच.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.